भाजपा प्रदेश कार्यालयाच्या वतीनं अयोध्येतील प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी सात फेब्रुवारी रोजी विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहे. यापूर्वी एकतीस जानेवारी रोजीचा अयोध्या दौरा कमी तापमानामुळे तात्पुरता स्थगित करण्यात आला होता. आता सात फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता ठाण्यातून अयोध्याधामकडे ट्रेन रवाना होणार असून ती नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी तिथे पोहोचेल. परतीचा प्रवास दहा फेब्रुवारी या दिवशी अयोध्याधामवरून ट्रेन सुटेल आणि बारा फेब्रुवारी रोजी ठाण्यात पोहोचणार आहे. अयोध्या ठिकाणी राहण्याची, खाण्यापिण्याची सोय केली जाईल. या ट्रेननं अयोध्येला जाण्याची इच्छा असलेल्या व्यक्तींनी आपली नावं, आधार कार्डची झेरॉक्स आणि मोबाईल क्रमांक आमदार संजय केळकर यांच्या संपर्क कार्यालयात जमा करावे अथवा शून्य दोन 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 पाच तीन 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 आठ पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा ठाणे विधानसभा निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट सुभाष काळे यांच्याशी नऊ आठ दोन एक एक दोन एक शून्य नऊ तीन या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.